नमस्कार मंडळी, मागच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की मी माझी गाडी वाराणसीमध्ये पार्क केली आणि मी ट्रेननं म्हणजे रेल्वेनं मी आलो आहे आता अयोध्येमध्ये. गाडी वाराणसीत लावण्याचं कारण होतं की ह्या प्रदेशात प्रचंड प्रमाणात धुकं असतं आणि गाडी चालवणं अवघड जातं. याचा अनुभव मला आत्ता रेल्वेतनं येताना देखील जाणवला, कारण माझी ट्रेन देखील आज 1.5 तास उशिरा अयोध्येत पोचली. अयोध्या धाम, पूर्वीचं अयोध्या रेल्वे स्टेशन जे होतं त्याचं आता अयोध्या धाम म्हणून याचं नामकरण झालेलं आहे. पण नुसतं नामकरण झालेलं नाही, तर याचा पूर्ण कायापालट झालेला आहे. पूर्ण नवीन आधुनिक असं हे रेल्वे स्टेशन उभारण्यात आले. मोठ्या शहरांमध्ये असलेल्या विमानतळांना देखील लाजवेल असं हे रेल्वे स्टेशन उभारण्यात आलेलं आहे. अत्यंत भव्य दिव्य असं हे मोठं रेल्वे स्टेशन आता कार्यरत झालेलं आहे आणि दररोज इथं हजारो भाविक रेल्वेनं दाखल होतात. मित्रांनो, आपल्याला जसं माहिती आहे की पूर्वी लोक जेव्हा तीर्थयात्रेला जात असे तर त्यांचं निवासाचं मुख्य स्थान असायचं ते धर्मशाळांमध्ये. अशा काही मोठ्या धर्मशाळा अयोध्येमध्ये पण आहेत, पण आता अयोध्येचं स्वरूप पालटत चाललेलं आहे. आज लाखानं लोक एका दिवसात या शहरात येत आहेत, त्यामुळे इथं धर्मशाळा आणि हॉटेल्स देखील कमी पडत आहेत आणि म्हणून राज्य सरकारनं इथं होमस्टे या संकल्पनेला चालना देण्यासाठी अयोध्येमधल्या 1000 घरांना होमस्टे या दर्जाखाली मान्यता देण्यात आली आहे. आता तुम्हाला म्हणालो तसं मी गाडी माझी वाराणसीमध्ये लावली आहे आणि मी अयोध्येला ट्रेननं आलो आहे. मला इथं असं सांगण्यात आलं होतं की आता इथं मोठी एक परिक्रमा काहीतरी आहे आणि या परिक्रमा करण्यासाठी हजारो लोक इथं येतात आणि परिस्थिती तशीच आहे आत्ता अयोध्येमध्ये. जेव्हा अशा यात्रा इथं होतात त्यावेळेस पोलीस बाहेरून येणाऱ्या गाड्यांना शहराच्या अलीकडेच काही ठिकाणी पार्किंग एरियाज केले, तिथं गाड्या लावायला लावतात आणि मला ते करायचं नव्हतं, म्हणून मग मी निर्णय घेतला की मी आता वाराणसीला गाडी लावली आणि अयोध्येत आलोय. अयोध्येत मी जिथं राहायला आलोय ती जागा तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ आत्ता करत आहे. खूप सुंदर, खूप छान अशी ही जागा आहे आणि त्यांनी हे जे मेंटेन केलंय खूप सुंदर वास्तू आहे. मी तुम्हाला या घराचं एक रूम टूर म्हणता येईल तसं घडवतो. हे असं बेडरूम आहे. आता मी माझं बॅग आणि हे पसारा आहे असा.
नीट क्लीन वॉशरूम खूप सुंदर मेंटेन केलं यांनी. यांचं नाव यश आहे आणि मी तुम्हाला यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला देतो. अयोध्येमध्ये सध्या हॉटेल्स प्रचंड महाग आहेत. हॉटेल्सचे रेट आपण पाहिले आत्ता 8 आणि 9 हजार असं काही सांगितलं जातं. होमस्टे हे खूप सुंदर ऑप्शन आहे आणि इतकं स्वच्छ आणि सुंदर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हनुमानगडी इथनं 50 मीटर अंतरावरती, त्याच्याच पलीकडं श्रीराम मंदिर आहे. मुख्य जे ठिकाण आहेत मंदिरं ती सगळी इथून एकदम जवळ आहेत, म्हणून मी इथं राहण्याचा निर्णय घेतला. आता पोचलोय, अयोध्येत आलोय, आता आवरतो, आंघोळ करतो आणि मग आपण पुढं दर्शनाला जाऊया. 2 वर्षापूर्वी ह्याच अयोध्या नगरीमध्ये माझं येणं झालं होतं. तेव्हाची अयोध्या आणि आज असलेली अयोध्या यामध्ये आमूलाग्र बदल जाणवतो आपल्याला. मागच्या वेळेस जेव्हा मी आलो होतो तेव्हा पोलीस बंदोबस्तात मंदिरात गेलो होतो आणि आमचं दर्शन झालं होतं. आणि आज मात्र ही संपूर्ण नगरी अशी फुललेली दिसते. चला तर मग आता आपण जाऊन प्रभू श्रीरामाचं दर्शन घेऊया. त्याच्या आधी तुम्हाला एक आठवण सांगायची आहे.
या अक्षदांची पाकिटं आठवत आहेत का? 22 जानेवारी 2024 रोजी भारतातल्या कोट्यवधी घरांमध्ये या अशा अक्षदा वाटण्यात आल्या होत्या. त्यातली 2 पाकिटं माझ्या घरी आली होती. यात अक्षदा होत्या ज्या अक्षदा आपण त्या दिवशी आपल्या घराजवळ असलेल्या श्रीरामाच्या प्रतिमेवर किंवा श्रीराम मंदिरात जाऊन व्हायच्या होत्या. हेतू हाच होता की ज्या कोणाला, ज्या लोकांना, कोट्यवधी लोकांना इथं येता आलं नाही, अयोध्येत येऊ शकले नाहीत, त्यांनी आपाप आपण जिथं आहोत त्या ठिकाणी राहून या अक्षदा व्हायच्या होत्या. त्यातलं एक पाकिट माझ्या आईनं जपून ठेवलं होतं आणि तिनं मला सांगितलं होतं की जेव्हा कधी तू जाशील अयोध्येत त्यावेळेस या अक्षदा तू तिथं व्हा श्रीरामाच्या चरणी. मी अयोध्येत आलोय, त्या आज या अक्षदा घेऊन आलोय. तर चला तर मग माझ्यासोबत आपण या अक्षदा श्रीरामाच्या चरणी अर्पण करूया.
मित्रांनो, मी अयोध्येमध्ये येण्यापूर्वी पुण्यातनं निघण्याआधी दर्शनासाठीचा माझा पास काढला होता आणि या पासचा मला खूप छान असा उपयोग झाला, कारण मी अवघ्या अर्ध्या ते पाऊण तासात दर्शन घेऊन बाहेर आलो. या दर्शन पास प्रक्रियेची मी तुम्हाला आता सर्व माहिती देतो.
श्रीरामाचं खूप सुंदर असं दर्शन घेऊन आता आलोय. इतकं सुगम असं दर्शन झालंय. हे जे इथं जे इन्फॉर्मेशन सेंटर आहे याची मला तुम्हाला माहिती द्यायची आहे. हे तीर्थयात्री सेवा केंद्र आहे जे मुख्य प्रवेशद्वाराच्या इथंच आहे. मी इथं येण्याआधी दर्शनासाठी ऑनलाईन बुकिंग केलं होतं.
मंडळी, आपण देखील अयोध्येमध्ये येण्या अगोदर माझ्यासारखेच असे पासेस मिळवू शकता. त्यासाठी आपल्याला खाली दिलेल्या संकेतस्थळावरती म्हणजे त्यांच्या वेबसाईटवरती जायचं आहे. तिथं 15 दिवस अगोदर आपल्याला हे पासेस उपलब्ध होतात. आता एक गोष्ट लक्षात ठेवा की ह्या सुविधा केंद्र जो आहे म्हणजे हे यात्री सुविधा केंद्र जे उभारण्यात आलेले आहे, इथं सुविधा कोणकोणत्या आहेत. आपण जर माझ्यासारखे ऑनलाईन पासेस म्हणजे 15 दिवस अगोदर जर का पास काढला असेल आणि जेव्हा आपण इथं येतो तर ह्याच सुविधा केंद्रामध्ये, यात्री सेवा केंद्रामध्ये आपल्याला हे लॉकरची व्यवस्था मिळते. ज्यांनी ऑनलाईन पासेस काढलेत किंवा इथे येऊन ज्यांना पासेस मिळालेत अशाच व्यक्तींना ह्या केंद्रामध्ये इथं सामान ठेवता येतं आपलं आणि ते सामान ठेवल्याची आपल्याला एक रीतसर पावती पण मिळते. आता ह्या यात्री सेवा केंद्रामध्ये हे जे काउंटर आपल्याला दिसत आहेत हे आहेत ऑफलाईन पासेस मिळवण्यासाठी. जसं मी मागाशी म्हणालो की जर का आपण ऑनलाईन पासेस मिळवू शकला नसाल तर आपण इथं येऊ शकता. इथं येऊन देखील आपल्याला पास मिळतात, पण त्याची जी संख्या आहे ती खूप मर्यादित आहे. म्हणजे दर्शनासाठी साधारण 150च पास दिले जातात आणि दर्शनाच्या वेळा या पुढील प्रमाणे आहेत. त्यामुळे ह्या प्रत्येक स्लॉटमध्ये साधारण 150 तिकीटं दिली जातात आणि आरतीच्या ज्या आहेत, 3 आरत्या असतात, त्याचे पण तिकीटं आपल्याला इथं मिळतात, पण त्या संख्येवर पण एक मर्यादा आहे. आणि त्यामुळं हे आरतीचे पास इथं आपल्याला सकाळी 9 वाजता मिळतात आणि ते हातोहात लगेचच समाप्त होतात. एक गोष्ट मला आपल्याला सांगायची की तीर्थयात्री सेवा केंद्रापासून मुख्य मंदिर हे साधारण 600 ते 800 मीटर आतमध्ये आहे. हे अंतर बऱ्यापैकी जास्त आहे आणि ज्या व्यक्तींना इथं चालणं अवघड आहे किंवा ज्यांना चालता येत नाही अशा व्यक्तींसाठी इथं व्हीलचेअरची सुविधा पण उपलब्ध करून देण्यात आली आहे.
मंडळी, आता माझ्या मागे जे तुम्हाला एक काउंटर दिसतंय ना, हे व्हीलचेअर सुविधा आहेत. इथं या अशा व्हीलचेअर्स आहेत आणि व्हीलचेअर्स घेऊन जाणारे असे सेवक आहेत आणि अशा व्हीलचेअर्समधनं आपल्या वयस्कर लोकांना, वृद्धांना ते घेऊन जातात. याचे 150 रुपये शुल्क आहेत, सेवकाचे पैसे भरावे लागतात.
ही सेवेकरी मंडळी आपल्या लोकांना व्हीलचेअरमधनं खूप व्यवस्थित मंदिरात घेऊन जातात, मंदिरामध्ये दर्शन घडवतात आणि दर्शन झाल्यानंतर पुन्हा याच ठिकाणी घेऊन येतात. ज्यांच्याकडे पास नाही आहेत त्या सर्वांसाठी ह्या ज्या रांगा आपल्याला दिसतात ते ह्या रांगेतून जातात.
इथं निशुल्क मोबाईल चार्जिंग स्टेशन असे दिलेले आहेत, पाणी पिण्याची व्यवस्था दिलेली आहे, जलसेवा.
जी मंडळी पास काढू शकत नाहीत आणि जे इथे येतात त्यांना थेट मंदिरात जाण्यासाठी ह्या रांगा आहेत आणि इथून ह्या रांगेतून आपण ह्या केंद्रापाशी येतो जिथं आपण आपले मोबाईल, बूट, चप्पल हे इथं काढू शकतो. इथं आपली पूर्ण तपासणी होती आणि इथून आपण आत जाऊ शकतो. ही जी मार्गिका समोर दिसते, ज्यांनी पास काढले ते या जागेतून पुढं मंदिराकडे जातात. यात्री सेवा केंद्राच्या अगदी समोरच आपल्याला ही बिर्ला धर्मशाळा दिसते. अयोध्येमधील सर्वात जुनी आणि सर्वात प्रसिद्ध अशी ही धर्मशाळा आहे. आपल्याला जर बिर्ला धर्मशाळेमध्ये येऊन राहायचं असेल तर आपल्याला त्यासाठी प्रत्यक्षात अयोध्येमध्ये आल्यानंतर त्यांच्या कार्यालयात जाऊन राहण्याची व्यवस्था उपलब्ध आहे का हे विचारायचं आहे. जर राहण्यासाठी जागा उपलब्ध असेल तर ते आपल्याला जागा देतात. त्यामुळे यांची कोणतीही माहिती फोनवर किंवा संकेतस्थळावर उपलब्ध नाही.
प्रभू श्रीरामाचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला जायचं असतं ते श्री हनुमानाचं दर्शन घेण्यासाठी हनुमानगडीवर. पण मंडळी, या सर्व भागातली मंदिरं ही दुपारच्या वेळेस बंद असतात. हनुमानगडी मंदिर पण दुपारी 12:30 ते 3:30 या दरम्यान बंद होतं. म्हणून मग मी पुढं शरयू नदीवर जाण्याचा निर्णय घेतला आणि तिथं जाण्यासाठी मी अशा या ई रिक्षांचा वापर केला. अशा या ई रिक्षा आपल्याला संपूर्ण प्रवासात सगळीकडे दिसतात अयोध्यामध्ये. ही रिक्षा आपल्याला सोडते ते ठिकाण आहे लता मंगेशकर चौक. राम मंदिर ते लता मंगेशकर चौक हे साधारण 2-2.25 किलोमीटरचं अंतर आहे. लता मंगेशकर चौकात जिथं या रिक्षा आपल्याला सोडतात तिथंच डाव्या हाताला एक भव्य असं क्वीन हो मेमोरियल पार्क आपल्याला पाहायला मिळतं. दक्षिण कोरियाचे राजकुमारी क्वीन हो यांचं अयोध्या हे जन्मस्थान आहे. याच मेमोरियलला लागून जो रस्ता पुढे जातो तो आपल्याला घेऊन जातो तो शरयू नदीच्या तटावरती. अयोध्येमध्ये येणारे जे भाविक जसे राम मंदिरात जातात, हनुमानगडीला जातात, ती मंडळी शरयू नदीवर आवर्जून येतात आणि मग अशा पर्यटकांसाठी, भाविकांसाठी इथं नौकाविहाराची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळं गर्दीच्या काळात इथं शेकडो नावा आपल्याला या नदी तटावरती दिसतात. या घाटावरनं जेव्हा आपण परत येतो त्यावेळेस घाट उतरल्यावरती डाव्या बाजूला आपल्याला हे गेट दिसतं आणि या गेटमधनं आपण प्रवेश करतो, आतमध्ये येतो, ते समोर आपल्याला दिसतं ते क्वीन हो यांचं जन्मस्थान असलेलं हे स्मारक.
Suro, who founded the ancient Karak kingdom, was born in the city of Ayodhya.
Sharayu घाटावरनं आता मी निघालोय ते हनुमानगडीकडे जाण्यासाठी आणि तिथं जाण्यासाठी मी पुन्हा ई रिक्षामध्ये बसलो. रिक्षा आपल्याला मुख्य रस्त्यावरती सोडते आणि तिथून साधारण 100 ते 150 मीटर आतमध्ये हनुमानगडी मंदिर आहे. थोड्याच वेळात मी हनुमानगडीच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी पोचलो. आता हनुमानगडीमध्ये वरती जाण्यासाठी आपल्याला साधारण एक 75 पायऱ्या चढून आतमध्ये जावं लागतं. आपण वरती जेव्हा पोचतो तेव्हा तिथं आपल्याला एक सुंदर भव्य मंदिर आपल्याला पाहायला मिळतं आणि याच्यातच मुख्य गर्भगृह आहे जिथं श्री हनुमान विराजमान आहेत. मी आज दुपारच्या वेळेत आलो होतो त्यामुळं नेहमीपेक्षा गर्दीचं प्रमाण कमी होतं, पण सुट्ट्यांच्या दिवशी याच मंदिरात येण्यासाठी कित्येक लोकांना तासनतास रांगेत उभं राहावं लागतं. आज गर्दी कमी असल्यामुळं मला देखील श्री हनुमानाचं दर्शन हे व्यवस्थित आणि शांततेत घेता आलं. त्यामुळे एक अर्धा पाऊण तास मंदिरात थांबल्यानंतर मी इथून बाहेर पडायचा निर्णय घेतला. हनुमानगडी मंदिरात येण्यासाठी आणि बाहेर जाण्यासाठी दोन वेगळे मार्ग आहेत. दुपारी थोडा आराम केल्यानंतर संध्याकाळी 5:30 5:45च्या दरम्यान मी निघालो शरयू घाटावर जाण्यासाठी. रोज संध्याकाळी शरयू नदीच्या घाटावरती शरयू आरती होत असते आणि हा सोहळा बघण्यासारखा असतो.
मी इथं पोहोचलो त्याच्या आधीच इथं हजारो लोक आलेले होते आणि थोड्याच वेळात आरतीला सुरुवात झाली. मंडळी, शरयू नदीच्या घाटावर होणारी शरयू आरती या सोहळ्यामध्ये आपल्याला सहभागी व्हायचं असेल तर इथं साधारण ही आरती सुरू होण्याआधी अर्धा ते पाऊण तास आधी आपण यावं, जेणेकरून आपल्याला इथं व्यवस्थित बसायला जागा मिळते. नाहीतर माझ्यासारखं जर आपण उशिरा आलात तर हा संपूर्ण आरती सोहळा आपल्याला उभं राहून बघता येतो. हा आरती सोहळा साधारण अर्धा ते पाऊण तास चालतो, तेही आपण लक्षात ठेवावे. आरती सोहळा संपल्यानंतर आपण जेव्हा निघायला लागतो तेव्हा पाठीमागच्या बाजूला जो नया घाट आहे या नया घाटावरती सुरू होतो तो खूप सुंदर देखणा असा light and sound show. Light and sound show हा पण खूप अप्रतिम देखणा असा हा कार्यक्रम असतो आणि एक अर्धा पाऊण तास इथं घालवल्यानंतर मी पुन्हा माझ्या हॉटेलवरती म्हणजे माझ्या होमस्टेवर जाण्याचा निर्णय घेतला.
नमस्कार मंडळी, अयोध्येतल्या शरयू नदीच्या घाटावरनं आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
मंडळी, जर का आपल्याला अयोध्या नगरी संपूर्ण फिरायची असेल तर कमीत कमी 2 दिवस आपल्याकडे हवेत. आज माझा अयोध्येतला दुसरा दिवस आणि आज माझ्या दुसऱ्या दिवसात मला हनुमानगडीवरनं कनक महल आणि दशरथ भवनकडे जायचं होतं. काल ज्या हनुमानगडी मंदिरात मला अगदी सहज जाऊन दर्शन घेता आलं होतं त्याच्या अत्यंत विरुद्ध अशी आजची अवस्था होती. आज लाखो भाविक अयोध्या नगरीत दाखल झाले होते. हनुमानगडीवरनं आपण साधारण एक 200 मीटर पुढे गेल्यावरती आपल्याला सगळ्यात पहिलं दिसतं ते दशरथ महल. आणि दशरथ महालाच्या थोडं पुढं आपण जेव्हा जातो तिथं उजव्या हाताला एक छोट्याशा बोळातून आपल्याला जायला लागतं ते कनक भवन या ठिकाणी जाण्यासाठी. त्यामुळं मी आधी कनक भवनकडे जाण्याचा निर्णय घेतला. आणि या प्रवेशद्वारातून आत येताच ही भव्य दिव्य आणि खूप सुंदर अशी वास्तू आपलं लक्ष वेधून घेते. सीतामाता लग्न होऊन पहिल्यांदा जेव्हा अयोध्येत येते त्यावेळेस माता कैकेयी तिला ही वास्तू भेट करते. आज हे कनक भवन एका ट्रस्टच्या अखत्यारीत कार्यरत आहे आणि त्यामुळं इथं येण्याच्या जाण्याच्या काही वेळा आहेत त्या इथं आपल्याला पाहायला मिळतात. याच कनक भवनमध्ये आपल्याला प्रभू श्रीराम आणि सीतेचं एक खूप सुंदर असं मंदिर पाहायला मिळतं. कनक भवनासंदर्भात जेव्हा मी इथली माहिती घेत होतो तेव्हा मला अशी एक माहिती मिळाली होती की असं म्हणतात आज देखील सीतामातेच्या पैंजणांचा आवाज या महालामध्ये येत असतो. याची थोडी शहानिशा करावी म्हणून मी इथं विचारपूस केली तेव्हा मला इथल्या एका गुरुजींनी एका खोलीकडं बोट दाखवलं. त्यांनी सांगितलं की हे वाचा तुम्ही. ही खोली या मंदिराचं एकेकाळी कोठार होतं आणि या कोठार कायम बंद असल्यामुळं यामध्ये वटवाघळांचा, चिचुंदऱ्यांचा वावर होता आणि त्यांच्या आवाजांमुळं लोकांना असा भास होतो की इथं सीतामातेच्या पैंजणांचा आवाज येतो.
मगाशी आपण मंदिरात जे पाहिलं तिथं प्रभू श्रीराम, सीतामाता आणि लक्ष्मण हे विराजमान होते आणि हे स्थान हनुमानजींसाठीचं आहे. कनक भवनची माहिती घेऊन इथलं दर्शन घेऊन आता मी इथनं बाहेर पडायचा निर्णय घेतला आणि आता मी निघालोय ते इथूनच जवळ असलेल्या श्री दशरथ महालाकडे. मित्रांनो, अजून एक गोष्ट सांगायची. हा जो सगळा परिसर आहे याला रामकोट म्हणतात आणि रामकोट परिसरात दशरथ महल स्थित आहे. राजा दशरथांचे संपूर्ण कुटुंब कधी या वास्तूमध्ये वास्तव्यास होते. स्थानिकांच्या भाषेत या जागेला बडा स्थान किंवा बडी जगह असं पण म्हणतात. आज या दशरथ महालामध्ये एक भव्य मंदिर पण उभारण्यात आलेलं आहे. या मंदिरात आलो, इथं असलेल्या देवी देवतांचं दर्शन घेतलं आणि मग इथून आता बाहेर पडायचा निर्णय घेतला. दशरथ महालातून आपण पुढे येतो. हनुमानगडीकडे येताना डाव्या हाताला एक वाट जाती ती ह्या स्थानाकडे आणि हे आहे राजद्वार मंदिर. संपूर्ण अयोध्येतील सर्वात उंच अशी ही वास्तू. अयोध्येच्या कोणत्याही कोपऱ्यातून आपल्याला ही वास्तू नजरेस पडते. त्रेतायुगात असलेल्या अयोध्या नगरीमधला जो राजमहाल होता त्या राजमहालाकडे प्रवेश करणारं हे राजद्वार म्हणून मानलं गेलं होतं. असंही सांगण्यात येतं की जेव्हा प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीता वनवासासाठी निघाले ते याच द्वारातून त्यांनी अयोध्या नगरी सोडली होती आणि वनवास संपल्यानंतर जेव्हा ते परतले ते याच द्वारातून त्यांनी अयोध्या नगरीत प्रवेश केला होता. शेकडो वर्ष जुनी अशी ही इमारत आज देखील अत्यंत डौलात या अयोध्या नगरीत उभी आहे. राजद्वार मंदिराच्या बरोबर पाठीमागं आपल्याला दिसतं ते हनुमानगडी. मंडळी, अयोध्या नगरीमधला माझा 2 दिवसाचा मुक्काम आज समाप्त होणार आहे. दुपार झाली होती, मंदिरं बंद होण्याची वेळ आली होती. मग आता इथं एका हॉटेलमध्ये थांबलो, दुपारचं जेवण केलं आणि त्यानंतर मी पोहोचलो ते रेल्वे स्टेशनवर. मंडळी, आज माझा परतीचा प्रवास होणार आहे अयोध्या ते वाराणसी आणि हा प्रवास मी करणार आहे वंदे भारत या रेल्वेनं. वंदे भारतमधला हा माझा पहिलाच प्रवास असणार आहे आणि ह्या प्रवास अनुभवासाठी मी पण खूप उत्सुक होतो. वंदे भारतनं प्रवास करण्याचं माझं मुख्य कारण होतं ते म्हणजे होणारी वेळेची बचत आणि सुखकर प्रवास. या दोन गोष्टींसाठी मी आज वंदे भारतने जायचा निर्णय घेतला. एक गोष्ट मला जाणवली ती म्हणजे आपल्याकडं पूर्वीची जी पद्धत आहे, पाहुण्यांना अगदी रेल्वेच्या डब्यात त्यांच्या जागेवर बसवल्याशिवाय मंडळी बाहेर पडत नाहीत. आजही तसंच घडलं. काही लोक पाहुण्यांना रेल्वेच्या डब्यात अगदी बसवलं त्यांनी, पण थोड्याच वेळात रेल्वेचे दारं बंद झाली आणि रेल्वे सुरू झाली. आता ही रेल्वे थेट वाराणसीलाच थांबणार होती, त्यामुळं जे पाहुण्यांना सोडायला आले होते ते देखील पाहुण्यांसोबत वाराणसीपर्यंत पोहोचले होते.
अयोध्याधाम रेल्वे स्टेशन सोडल्यानंतर काही वेळातच सगळ्यांना असे खाण्याचे पदार्थ याची वाटप सुरू झाली होती. खूप नीटनेटक्या पद्धतीने एका ट्रेमध्ये हे सर्व वस्तू, खाद्यपदार्थ मांडलेले असतात आणि हा ट्रे आपल्याला दिला जातो. सोबत पाण्याची बाटली पण देतात. मंडळी, असा होता माझा हा 2 दिवसातला अयोध्या मुक्काम आणि हा प्रवास. आपल्याला जर माझा हा प्रवास ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया उद्या वाराणसीमध्ये. Till then, stay happy, stay connected. Thank you.